तसं पाहायला गेलं तर व्यंगचित्र हे समाज परिवर्तनाचं एक प्रभावी माध्यम. अशातच असे अनेक व्यंगचित्र आपल्याला पाहायला मिळतात. माझ्यासोबत एक प्रसिद्ध व्यंगचित्रकार आहेत, जे घनश्याम देशमुख आहेत. त्यांनी व्यंगचित्रकार दिनानिमित्त, व्यंगचित्र दिनानिमित्त इथं बालगंधर्व या ठिकाणी व्यंगचित्राचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. सर, या वर्षी या प्रदर्शनाची काय थीम निवडलेली आहे आपण?
नाही, थीम सगळ्या जनरलच आहे, म्हणजे वेगळी अशी थीम अशी वेगळी नाही आहे, पण शक्यतो राजकीय थोडासा विषय आम्ही बाजूला ठेवला. कारण काय होतं की राजकीय विषयामध्ये बरीचशी एक प्रत्येक जण त्या त्या एक विचाराचा असतो आणि तिथे ते काही मतं म्हणणे. आम्ही एक सामाजिक चित्र म्हणजे पर्यावरणपासून इतर गोष्टी सगळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे त्याला आपण व्यंगचित्र म्हटल्यापेक्षा याच्यामध्ये जास्त हास्यचित्र आहे. हे प्रदर्शन 5 मे निमित्त आम्ही नेहमी करतो. हे 8वं वर्ष आहे आणि या वर्षी एक वेगळी थीम म्हणजे अशी आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्ही असंही मांडलं आहे की इतरही व्यंगचित्रकारांना यात सहभागी करून घेतलं आहे. म्हणजे माझी चित्र आहेच आहे, पण एक इतरही आमचे सिनियर व्यंगचित्रकार किंवा नव्याने काहीतरी करू पाहणारे व्यंगचित्रकार असे सगळे आम्ही एकत्र आलो आणि हे प्रदर्शन आम्ही केलं. यामध्ये एक स्पर्धा ठेवलेली होती, त्या स्पर्धेकरता 400 चित्र आलेली होती. त्यातली निवडक चित्र आम्ही इथे डिस्प्ले केलेली आहे. त्या प्रत्येका काही पारितोषिक आहे, जी 50,000ची पारितोषिक आहे, तर त्यातल्या 6 जणांना ती पारितोषिकं दिली आहे. त्याच्यामध्ये छोट्या गट जे 8 वर्षापासून 12 वर्षापर्यंत आणि नंतर पुढच्या मोठा गट, असे 2 गटात ती विभागणी करून त्यांना पारितोषिकं दिली आहेत.
या सगळ्या प्रदर्शनाचा मेन उद्देश म्हणजे निमित्त जरी 5 मे असलं तरी मेन उद्देश हा आहे की तरुण पिढीमध्ये व्यंगचित्रकार निर्माण व्हावे, त्यांना प्रोत्साहन मिळावं किंवा या प्रदर्शनाच्या निमित्ताने आमच्यामध्ये आलेली जी चित्रकार मंडळी आहे, जी लांबून आली, नागपूर, मुंबई, बऱ्याच गावावरून आलेली, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन त्यांना चांगल्या पद्धतीने लाभलंय. आणि उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या समारोपाचा दिवस आहे, त्याच्यामुळे 3 दिवसानंतर आता आम्ही पुढच्या 5 मेला परत सगळे तयारीत असू.
या निमित्त तुम्ही जे तरुण आहेत तर त्यांना तुम्ही काय व्यंगचित्रकार बनण्यासाठी तुम्ही काय आव्हान कराल?
व्यंगचित्रकार बनण्यासाठी तर पहिले चित्रकार असणं खूप गरजेचं आहे. तो चित्रकार असावा किंवा त्याला चित्रकलेची आवड असावी. त्यानंतर त्याला वाचनाची आवड खूप गरजेची आहे. जर त्याला राजकीय व्यंगचित्र रेखाटायचे असेल तर रोजच्या बातम्या त्यांनी बघितल्या पाहिजे. विशेष म्हणजे व्यंगचित्र हा जो विषय आहे तो रोजच्या घडामोडीवर जास्त आधारित असतो. की तुम्ही व्यंगचित्र केलं, काहीतरी घडामोडी झाली आणि व्यंगचित्र केल्यानंतर ते लगेच रसिकांना अपील होतं. तर मला असं वाटतं की त्यासाठी वाचन आणि अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मग ह्याला चित्राचा प्रश्न, त्यासाठी चित्रकार जसं मी म्हटल्याप्रमाणे की चित्रकार असेल किंवा हौशी चित्रकार असेल यांनी सराव करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पहिले चित्रकार व्हायसाठी जो सराव करावा लागतो, म्हणजे चित्र रेखाटता आलं पाहिजे, त्यात वेगवेगळे कॅरेक्टर्स असेल, वेगवेगळे हावभाव असेल, त्यांची शरीर रचना, त्यांचा पेहराव, ते कुठल्या राज्यातले आहे, ते गरीब आहे, श्रीमंत, हे सगळं त्या लाईन्समधनं दिसायला पाहिजे. म्हणजे त्या व्यंगचित्रातला जिवंतपणा ते चांगल्या पद्धतीने लोकांना समजतो. तर बरेचदा असं होतं की व्यंगचित्राचा विषय छान असतो पण त्यातली चित्र छान नसतं. म्हणजे मी नेहमी म्हणतो की बरेच जणांना व्यंगचित्र सुचतं पण चित्र काढता येत नाही, मग ते थोडंसं वेगळ्या बाजून जातं. त्यापेक्षा त्यांनी विनोदच लिहावा, कारण व्यंगचित्रांमध्ये व्यंग आणि चित्र शब्द आहे हे लक्षात घ्या. तर चित्रालाही तेवढंच महत्व द्यायचं जेवढं व्यंगाला आहे. तर बोलक्या रेषाची खरी थीम ही आहे की आम्ही रेषांना बोलकं करतो, म्हणजे ते त्यातले शब्द पण बोलके आणि त्या रेषा पण बोलक्या. म्हणून मला असं वाटतं हे रसिकांच्या जरा जास्त पचनी पडतं आणि त्याला चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
तर या ठिकाणी जे प्रेक्षक आहेत तर हे चित्र प्रदर्शन पाहून त्यांना हसल्याशिवाय राहत नाही. नक्कीच हे प्रदर्शन पाहताना एक वेगळा विचार प्रेक्षकांच्या मनामध्ये येत राहतो. Ramdas Tambe, reporter today news, Pune.
सामान्य हा कसा जगतो, फोटो काढला तर सुंदर दिसतो, त्याला लाली पावडर आली, सगळं काय आलं. पण हे व्यंग चित्राचं प्रदर्शन पाहून मला असं जाणवलं की कुठंतरी कला आणि माणसांना हे करणारं म्हणजे माणसाचं चरित्र कसं आहे, माणूस कसा आहे, हे व्यंगचित्राद्वारे आपल्याला माहिती पडतं. म्हणून मी या व्यंगचित्राला भेट दिली आणि जरासं म्हणलं पाहूया तरी. व्यंगचित्रकार एक व्यक्ती होती आणि आता हयातीत नाहीये, ते म्हणजे आपले बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंची व्यंगचित्र मी भरपूर काय पाहिली, परंतु हा व्यंगचित्रकार आहे, तरुण आहे, तडफदार आहे आणि नवीन आहे. तसं या व्यंगचित्र प्रदर्शनाला माझ्या वतीने 2025 या सालाच्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
मी पहिल्यांदा व्यंगचित्र प्रदर्शनात आलेली होती. मला खूप चित्र आवडली आणि प्रत्येक चित्रांमधून एक संदेश दिलेला होता, तो मला खूप आवडला. मी पण अशी चित्रे काढण्याचा प्रयत्न करेन.